वेळ आणि आपल्या जवळची माणसं यांनी जर एकाच वेळी दुःख दिलं तर माणूस फक्त बाहेरूनच नाही तर आतूनही दगडाच्या काळजाचा होऊन जातो. दुसऱ्यांना आनंद देणाऱ्या लोकांना कायमच आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं. मात्र दुसऱ्यांना वेदना देणाऱ्या लोकांना आयुष्यभर तळतळाटाचे हप्ते हे भरावेच लागतात. चूक करून प्रत्येक वेळेसच सॉरी म्हणून मोकळं होत असाल तर कधीतरी आपल्या चुकीमुळे समोरच्या व्यक्तीचं मन किती दुखावलं आहे याचा एकदा तरी विचार करून पहाच. फक्त आनंदी राहायला शिका कोणत्याही परिस्थितीत. पाहणारे कन्फ्यूज झाले पाहिजेत की ह्याला नेमकं कोणत्या गोष्टीचं सुख आहे म्हणून इतका आनंदी राहत आहे. आयुष्यातील सुखाची व्याख्या ही माणसागणिक बदलत असते, कारण समाधानाचे मोजमाप हे प्रत्येकाचे वेगवेगळे असते. स्वतः कोसळलेला माणूसच दुसऱ्याला दुःखातून सावरू शकतो, कारण कोसळण्याचं दुःख काय असते हे त्याला चांगलेच माहीत असते. जगात येऊन प्रत्येकाला श्रम हे करावेच लागतात, कारण देव हा फक्त हातावर रेषा देतो, त्या रेषात कष्टाचे रंग हे आपल्याला स्वतःलाच भरायचे असतात. आपलेही आपले राहत नाहीत जेव्हा विषय पैशाचा येतो तेव्हा. आयुष्यात समतोल त्यालाच चांगल्या प्रकारे राखता आला आहे ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जोरावर उभं केलं आहे. जीवनात जर जिद्द, संयम आणि प्रामाणिकपणा असेल तर आपलं अस्तित्व कधीच कोणीही तसूभरही हलवू शकत नाही. मनातील आशेच्या ऊर्जेने जीवनातील कोणताही अंधार हा प्रकाशमान केला जाऊ शकतो, फक्त आशा ही महत्त्वाची असते. वास्तवात मोठा तोच असतो जो आपल्यापेक्षा लहानांना कधीही कमीपणाची जाणीव न होऊ देता सर्वांना आदराने आणि आपुलकीने वागणूक देतो तोच. दिलेलं घेतलेलं एक वेळ विसरता येतं, पण एखाद्याचे जिव्हारी लागलेले शब्द माणूस उभ्या आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. जिथे हक्काने भांडून मनातील राग हवा तसा व्यक्त करता येतो तीच नाती आयुष्यभर सोबत राहतात. फक्त तो हक्क कमावता यायला हवा. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.